नमस्कार मंडळी, मराठी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ तसेच आपल्या अभिनयाच्या जोरावर सर्वांच्या मनात कायम घर करून बसलेली अभिनेत्री म्हणजे सुकन्या मोने. आभाळमाया, जुळून येती रेशीमगाठी या मालिकेमधून त्या घराघरात जाऊन पोहोचल्या. काही महिन्यापूर्वीच बाईपण भारी देवा हा मराठी चित्रपट सुपर डुपर हिट झाला आणि त्यांनी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवले. अशा थोर दिग्गज अभिनेत्रीची मुलगी कोण आहे आणि काय करते हे आज आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुकन्या मोने यांना एकुलती एक मुलगी आहे. तिचं नाव जुलिया असं आहे. तिला देखील आईप्रमाणे अभिनयाची प्रचंड आवड आहे. काही महिन्यापूर्वीच हाऊसफुल झालेला मराठी चित्रपट म्हणजे बाईपण भारी देवा या चित्रपटामधून जुलियाने कलाक्षेत्रात पदार्पण केलं आहे. जुलियाने या चित्रपटात सुकन्या मोने यांची तरुणपणाची भूमिका निभावली आहे. सध्या जुलिया शिक्षणासाठी परदेशात गेली आहे. तर मंडळी, तुम्हाला अभिनेत्री मायलेकीची जोडी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.